हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. भावा बहिणींनो, आज पियाचा पेपर होता बोर्डाचा. सगळ्या भाऊ बहीण पियाला शुभेच्छा देत होती. आज पियूचा पेपर होता ना बोर्डाचा पहिला, मराठी. मराठी तिच्यापेक्षा जास्त टेन्शन तर मलाच आलं होतं पेपराचं. कशी लिहिती पोरगी पेपर आणि कशी नाही, कशी लिहिती आणि कशी नाही. मी जास्त टेन्शन मध्ये भाऊ बहिणीनं ही झाली होती. आईने केली आंघोळ, झोपली. आणि ही हो का पोरगी आली, जेवण सुद्धा केलं नाही, तिला सुद्धा तेवढं टेन्शन आलं होतं पेपराचं.
मग काय, 2 वाजता आली, आता सकाळी जेवण नव्हते पडले.
जेवण सुद्धा पुरीनं केलं नाही. पेपरावरून आल्या भाऊ बहिणीनं जेवण केलं. पण आता मला आहे ना, तिने पेपर कसा लिहिला कसा नाही, पेपर कसा लिहिला कसा नाही ही चिंता. तर आता मराठीचा पेपर होता वाटतं आज. आता ती मस्त मी आल्या आल्या विचारलं, म्हणलं पिऊ कसा गेला पेपर? तर म्हणली चांगला गेला. म्हणली सगळं लिहिलं मी, पण मला विश्वास बसत नाही नव्हता भाऊ बहिणीनं. ती पोरगी म्हणती मी लिहावला सगळा. मी म्हणलं खरं सांग, कसं बी म्हणजे चुकीचंही लिहिलं का काही? हा, तर ती म्हणती बाया मम्मी तुला विश्वासच नाही, अगं खरंच मी लिहिला सगळा. तर आता तिला बघा बरं, तिने बराबर लिहिलाय का भाऊ बहिणीनं. तिने प्रश्नपत्रिका आणलेली आहे. आता मला काय दहावी माझी झालेली नाही, त्याच्यामुळं मला काय समजायचंय हा. तर ती तुम्हाला सांगल बरोबर, म्हणजे ती तुम्हाला उत्तर त्याची सांगल. बरोबर लिहिलं असलं तर सांगा बरोबर लिहिलाय म्हणून, नाही तर हो का ती पिऊ आली आज पेपरावरून. आता 7 दिवस परत सुट्टी आहे इथं. कशाच्या इथं कोणास ठाव, पण 7 दिवस सुट्टी आहे इथं परत. चल ना, ये ना, ये की इकडं ये.
बर बाई, आली.
बघू आता तिचं बराबर आहे का चुकलेला असलं तर सांगा. रटकी होती चांगली. प्रश्न सांग, उत्तर बी तू सांग, प्रश्न बी तू सांग. हित ये.
मम्मीला माझ्यावर विश्वासच नसतो, मामानं मावशानं. आता ही पेपर होऊस तर काय विश्वासच नाही.
हित ये. अजून विश्वास कवा यायचाय मला? ज्या वेळेस मार्क येतील तवा. कळलं का?
हा.
हा, सांग, प्रश्न सांग, उत्तर सांग.
प्रश्न क्रमांक 1 हा.
हा.
गहिऱ्या गुलाबी पानाच्या रेशमी पताका नाचवत उभी असलेली झाडे, पिंपळाची झाडे. उत्तर हा, पिंपळाची झाडे.
बघा बराबर आहे का? का मला म्हणती लिहुला लिहुला?
अगं लिहिलंय ना, गप्प बस तू. तो लिहिलं बी नाही तो बघून नाही सांगत मी. मधुमासाचे लक्षण सुंदर रीतीने वर्णन करणारे संत. या तक्त्यात दिलंय संत ज्ञानेश्वर. हा.
वसंताच्या पुष्पमुद्रेचे चिन्ह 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 आलेले महिने. हा, त्याच्यात काय काय दिलंय? इथं फक्त चैत्र दिलाय. ह्यात आहे फाल्गुन आणि वैशाख आणि चैत्र, ही तीनच महिने दिलेत. हा, आता ही
म्हणजे ती 3 महिने लिहायचं होतं का? उत्तर आहे का त्याचं?
हा.
बघा भाऊ बहिणींनो, बघा. हा, पुढं.
चैत्रातल्या सोमत या माझं सोमत. चैत्रातल्या पिंपळाच्या नऊ पालवीच्या रूपाचे सौंदर्य तुमच्या शब्दात स्पष्ट करा. ती मी लिहिलं माझ्या शब्दात.
हा, म्हणजे तपल्या मनाने.
आता इथं महर्षी धोंडो केशव कर्वे यांना करावयाची असलेली दोन कार्य. इथं दिलंय जटिल कार्य आणि अतितटीचे कार्य. मग इथं पुढे इथं ह्याच आहे. स्त्री साक्षर करणे हे जटिल कार्य आहे त्यांचं खालचा, आणि अतितटीचे कार्य ती इकडे आहे. हा, तिला पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे हे अतितटीचे कार्य. हा, मग ती लिहिलं मी. ही महर्षी कर्वे यांचे जन्मगाव रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील शेरावली या गावी ही जन्म झाला त्यांचा. आणि वाङ्मयाची जननी सरस्वती. सरस्वती ही स्वमते. स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचे आहे. ही माझ्या मनात लिहिलं मी स्वमत होतं.
तू काय लिहिलं? शिकणं गरजेचं आहे का नाही?
हा, मग स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्या भारत देशात स्त्रियांना काय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून दिला. अजून लय लिहिलंय.
बघा भाऊ बहिणीनो, बघा बराबर आहे का?
बाई, अजून बी नाही सांगितलंय तरी तुझं तर मी होय ना. आता इथं चुकी बरोबर ही या पटीत गद्य ह्याच्यातले चुकी बरोबर ती आपल्याला लिहायचं होतं. ह्यातच ओळी होत्या. आणि ती तहान लागली की आपण सरबत पितो, ती ह्यात नाही. तहान लागली की आपण पाणी पितो.
हा, तरी मी म्हणणार होते सरबत कस काय पितो, पाणीच पितो आपण. आणि बघ आता ही ताण लागला की आपण सरबत कस काय पिणार?
अगं चूक आहे ना, मग चूक की बरोबर लिहा लिहितंय दिलंय ना, मग चूक आहे चूक.
हा, हा, हा.
काही गोष्टी स्वभावानुसार गरजेनुसार केल्या जातात. ठीक आहे ना.
गरजेनुसार केल्या जात्यात.
थांब तू, ह्यात आहे.
हो, इथे. काही गोष्टी स्वभावानुसार, गरजेनुसार केल्या जातात. हे विधान बरोबर आहे, बरोबर. व्यायामाच्या अभावातून जीवनात दुःख निर्माण होते.
हा, चूक आहे.
हा, चूक आहे.
ती चूक आहे.
हा, मग दिले हो की, तर बघ ना, चूक आहे की मग.
हा.
हो, व्यायामाच्या अभावातून इथं दिले ना, सर्वांगीण व शिस्तबद्ध व्यायामाच्या अभावातून निर्माण होते. चूक आहे. थकवा आला की आपण काम करतो. ही चूक आहे.
आराम करतो आपण थकवा आल्यावर.
हा हा, ही चूक आहे मग. ही काय आहे?
बघा.
ते न चुकता केले जाते. जे नाही केले तरी चालेल, ते न चुकता केले जाते. ही इथं. आपण तेव्हा झोपतो जेव्हा आपल्याला झोप येते. हो. इथं. आता इथं मुलीचा आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या कवितेतील दोन ओळी शोधून लिहा. हा, मी ही लिहिली. मी दोन्ही करू शकते एकाच वेळी. तू करशील? करशील का? काय?
काय?
आत्मविश्वास, आत्मविश्वास.
हा.
मुलीचा आत्मविश्वास आहे ना.
हा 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 हा.
हा.
म्हणजे मी ही करू शकते. हा, बराबर, तो आत्मविश्वास.
हम्म.
म्हणजे आईला मी कशी म्हणते, तू चालू शकते, तू चालणार, तू चालू शकती.
हम्म.
तो माझा आत्मविश्वास.
हा. ऐ, आता ही पण. हो, ही आपल्या मनात लिहायचं होतं. भातुकलीचा खेळ आहे घराचा झरोका. भातुकलीचा खेळ म्हणजे काय? म्हणजे नाही का भांडी, हा, भांडी कोंडी खेळतात ते आपले लिहायचं होतं.
बाहुला बाहुलीचा खेळ.
मग तिथं काय लिहायचं होतं? खालील काव्यपंक्तीचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. ती ती मांडीवर घेते बाहुलीला, एका हातानं थोपटत तिला चढवते आदान भाताचं. हम्म. आता ही आपल्या मनाने ही म्हणजे दिल्यात ना ओळी, ह्याचा सरळ अर्थ लिहायचा, सरळ अर्थ लिहायचा. ही काव्य सौंदर्य म्हणजे इथं काय दिलंय? माझ्या घराच्या झरोक्यातून दिसतं आहे एक आश्वासक चित्र उद्याच्या जगाचं. या ओळींतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. म्हणजे काव्य सौंदर्य, याच्यात लेखकाचं नाव, त्या त्या कवितेचं नाव, त्याच्यात काय आपल्याला शिकायला भेटतंय ती ह्याच्यात लिहायचं.
हा, आता ही कवितेचं रसग्रहण, उत्तम लक्षण कविता आणि आकाशी झेप घेरे पाखरा, ही दोन कविता आलत्या किंवा मध्ये होत्या ना, मग मी उत्तम लक्षणचं लिहिलं. काय लिहिलं? हा, ही 3 पॉईंट दिलेत. कवी, प्रस्तुत कवितेचे कवी आणि कवित्री कोण येतं? उत्तम लक्षण संत रामदास. कवितेचा विषय उत्तम माणसांची लक्षणे आणि ही कविता आवडण्याची वा ना आवडण्याची कारणे, ती माझ्या मनात लिहिलं, मला आवडत होती का नव्हती. हा, आता ही रसग्रहण, आशय सौंदर्य, म्हणजे ही दिलेली ओळ एक, ही ओळ आहे ना दिलेली, त्याचा असं आशय सौंदर्य ते लिहायचं. आशय सौंदर्यमध्ये सगळं लिहायचं. काय कवी लिहायचे, कवितेचं नाव लिहायचं, त्याच्यातून मिळणारा संदेश लिहायचा, त्याची मध्यवर्ती कल्पना लिहायची. अजून आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य. काव्य सौंदर्य म्हणजे त्याच्यात ती कविता आहे ना कविता, त्याचा ह्यो सरळ अर्थ लिहायचा, म्हणजे अर्थ लिहायचा काव्य सौंदर्यामध्ये. आणि भाषिक सौंदर्यामध्ये हे लिहायचं, त्याच्यात कोणत्या कोणत्या ह्याचा वापर केलाय, म्हणजे ती अलंकार, ती वाक्प्रचार, ती नाही का, त्याचं हे लिहायचं त्याच्यात. आता ही विभाग 3 स्थूल वाचन. ही माणसे पेरा माणुसकी उगवेल या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ मन क्या पेरेन लागा या कवितेच्या आधारे सविस्तर लिहा. ही एक लिहिलं माझ्या मनाने आणि ही एक लिहिलं जिजी लेफ्टनंट स्वाती महाडिक. हे स्थूल वाचन हे पुस्तकातलंच येतं. त्यांनी काय केलं, मुले जे मुले आहेत ना, ज्यांचं आमच्यासारखी मुलं आहेत ना, ती लगेच रुसून पुढं बी जातात ना. हा, <laughs> मुले भरकटण्याची कारणे.
मग मी सटकावते रुसून गेल्यावर. हा.
मग त्यांनी काय केलंय की मुले आहेत ना त्यांना समजून सांगून हे घरी आणले, म्हणजे त्यांचं कार्य होतं ते. आता ही व्याकरण, ही समास, सामासिक शब्द आणि समासाचे नाव. आई वडील कोणता समास? आई वडील त्यातला समाहार नाही, समाहार नाही. पंचवटी वेग समास, महाराष्ट्र कर्मधारय समास, चहा पाणी समाहार द्वंद्व समास आणि आई वडील इतरेतर द्वंद्व समास. हा, झालं, ही बरोबर. शब्दसिद्धी ही प्रत्यय घटित, उपसर्ग घटित, म्हणजे प्रत्यय म्हणजे मागून लागला जातो बरं का शब्द, एखादा अक्षर मागून लागलं जातं आणि उपसर्ग म्हणजे पुढून लावतात. मग कसं इथं भर धाव, मूळ शब्द काय धाव, आणि त्याला पुढून भर जोडलाय, म्हणजे उपसर्ग घटित तो. लाजाळू, लाज आणि त्याला ळू जोडलाय, लाजाळू. मग तो प्रत्यय घटित. गुरुत्व, त्याला तो ना प्रत्यय घटित गुरु आणि त्याला त्व जोडलाय. आणि ना उमेद, तो उपसर्ग घटित, त्याला उमेद आणि ना ना जोडलाय त्याला उपसर्ग. ही ह्यातले दोन वाक्प्रचार लिहायचे होते, चारपैकी दोन. मग मी ह्यो लिहिला आणि ह्यो लिहिला. मुग्ध होणे मी लिहिलंय आकर्षित होणे, आकर्षित होणे आणि वाक्य तयार करायचं होतं. अचंबित होणे मी लिहिलंय अचंबित. हा.
बघा.
ए, लिहिलंय बाई अचंबित होणे.
अचंबित होणे म्हणजे आश्चर्यचकित होणे.
हा, लिहिलंय लिहिलंय लिहिलंय.
कळलं का?
अगं ते गबस बाई, आश्चर्यचकित होणे लिहिलंय लिहिलंय, आश्चर्यचकित होणे.
हा.
अरे मम्मी गबस, तू फक्त एक चूक पाहिजे तुला, एक चूक म्हणजे बोलाय तुला नको होय. ही शब्द संपत्ती, इतरांना मार्ग दाखवणारा मार्गदर्शक आणि वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक. आई म्हणजे खालील शब्दाचे दोन समानार्थी शब्द लिहा. आई, जननी, माता. खालील शब्दांचे वचन ओळखा. नदी एक वचन आणि गोट्या अनेक वचन.
बघा भाऊ बहिणीनं, अशा पद्धतीनं पेपर लिहिलाय. आता एवढं सांगा मला, कसं कसं लिहिलंय, म्हणजे बराबर लिहिलंय का पोरीनी?
हे दुकानदार आहे ना, ह्याच्यापासून आपल्याला दोन शब्द तयार करायचे होते.
हा, काय दिवा लावलाय आता. आता त्या बोर्डाच्या पेपरात तर कळलंच काय दिवा लावलाय ती. म्हणजे आता कसं आहे, अजून तर अवघड अवघड यायच्यात, ही तर पहिलं आहे. पाया नव्हती पडली माझ्या पेपराला जाताना.
सायन्सच्या पेपरला पडायचे, मराठीचा पेपर होता.
म्हणजे बघा, सायन्स अवघड असतो म्हणून आईच्या पाया पडून जाणार आहे ती. कसं काय करायचं, गडबडीत गडबडीत पडाली तशीच भाऊ बहिणींनो, काय सांगायचं.
गणिताच्या, सायन्सच्या.
चला मग भाऊ बहिणींनो, लिहला पोरीनी पेपर कसा लिहला आता पेपराच्या मार्कावरूनच कळल.
गबस बाई, मार्कावरून कळालं, मार्कावरून कळालं.
मग
मला इथं काय होतंय तुला माहित आहे का नाही?
काय होतंय?
भेव वाटतंय किती.
मग बसायचं कोपऱ्यात.
अयो.
देऊ का खाट्याखाली जागा करून बसायला? भ्या वाटतंय तर. होय भाऊ बहिणीनं, बरोबर का नाही? चला भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. आणि ज्या बहिणींनी पियाला काय बेस्ट ऑफ लक दिल्यात त्यांचं मनापासून धन्यवाद.
सगळ्यांचं धन्यवाद मला बेस्ट ऑफ लक दिल्याबद्दल.
हा, पियाला चांगल्या मार्काने पास हो म्हणावं, चांगलं लिहू. हा.